गौरी गणपतीच्या आगमनाची आता जय्यत तयारी चालू झालेली आहे आणि त्यांच्याच करता आपण काही पारंपरिक पदार्थ तयार करत असतो. आज आपण अगदी पारंपरिक पदार्थ तयार करणार आहोत, तो म्हणजे Besanche ladoo. अगदी पारंपरिक पद्धतीने विदर्भात ते कसे तयार केले जातात ही पूर्ण डिटेल रेसिपी मी तुम्हाला देणार आहे, तर रेसिपी पूर्ण शेवटपर्यंत बघा. नमस्कार, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आता इथे बघा, मी अर्धा किलो एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यासाठी आपल्याला इथे अर्धा किलो एवढीच साखर घ्यायची आहे. गोड जर तुम्ही थोडं जास्त खात असाल तर यामध्ये तुम्ही एक ते दीड वाटी एवढं साखरचं प्रमाण वाढवू शकता आणि कमी गोड खात असाल तुम्ही तर एवढं हे साखरचं प्रमाण जे आपण घेतलेलं आहे ते पुरेसं आहे. तुम्हाला थोडं जास्त वाटत असेल गोड पाहिजे तर वाढवू शकता. आता आपण यासाठी जे दुसरं साहित्य आहे ते म्हणजे साजूक तूप. इथे आपण एक वाटी भरून एवढं साजूक तूप वापरलेलं आहे. याचा वापर आपल्याला कुठे करायचा आहे ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, पण या लाडवासाठी आपण साजूक तूप जे वापरणार आहोत त्यामुळे आपले जे हे लाडू आहेत ते छान रवेदार असे तयार होतील. आणि आता हे इथे बघू शकता मी काही ड्रायफ्रूट्स ठेवलेले आहेत, त्यामध्ये पिस्ता, काजू बदामचे काप, इथं वेलची पूड घेतलेली आहे आणि बेदाणे घेतलेले आहेत. तर जे ड्रायफ्रूट्स आहे यामधलं तुम्ही तिन्ही वापरू शकता किंवा एक वापरलं तरीसुद्धा चालेल. आता ही साखर आपण एका पातेल्यामध्ये घेतलेली आहे आणि घेतलेली साखर आपण पातेल्यामध्ये छान अशी आपल्याला ही पसरवून घ्यायची आहे. म्हणजे साखर सगळीकडे एकसारखी ही पसरल्यामुळे आपल्याला पाण्याचं जे प्रमाण आहे ते व्यवस्थित लक्षात येईल. तर आता इथे बघू शकता आपण वाटीने मोजून न घेता आपण अगदी साधी सोपी पद्धत तुम्हाला सांगणार आहे. आपण बघू शकता साखरमध्ये पाणी टाकणार आहोत आणि साखरच्या अर्धा इंच वर पाणी राहील इतपतच आपल्याला एवढी पाणी यामध्ये टाकायचं आहे. हे जे पाण्याचं प्रमाण मी तुम्हाला पाकासाठी सांगत आहे ते एकदम योग्य आहे. तर आता बघू शकता गॅस आपण चालू करणार आहोत आणि साखर छान या पाण्यामध्ये मिक्स म्हणजे पूर्ण ढवळून घेणार आहोत, छान ती विरघळल्या जाईल यासाठी. आणि हा पाक आता आपण शिजण्यासाठी ठेवलेला आहे. तर आता पाक आपण तयार करत असताना काही जर तुम्ही गोष्टी लक्षात ठेवल्या तर अगदी पहिल्याच प्रयत्नात तुमचा पाक हा आहे तो व्यवस्थित असा तयार होतो. तर पाक शिजेपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊ. हे जे आपण बेसन पीठ घेतलेलं आहे तर मी एका मोठ्या भांड्यातच घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे एका टोपल्यामध्ये जर तुम्ही घेतलं तर ते सहज भिजल्या जातं. आता यामध्ये थोडं थोडं आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि याचा घट्टसर गोळा आपल्याला तयार करायचा आहे. म्हणजे याच्या ज्या पुऱ्या आपण तयार करणार आहोत त्या व्यवस्थित अशा लाटल्या जातील. तर इथे बघू शकता मी छान घट्टसर असा याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. अगदी सहजपणे याच्या पुऱ्या आपल्याला तयार करता येतात.
तर आता आपण इकडे पाकाकडे पण मधून मधून लक्ष देणार आहोत. तर इथे आता आपलं हे जे आपण पाणी टाकलेलं आहे ते छान असं गरम व्हायला सुरुवात झालेली आहे, उकळीच याला आलेली आहे. तर आता उकळी आल्यानंतर यामध्ये आपण पोहे खाण्याचे दोन चमचे दूध टाकायचं आहे. बघू शकता दोनच चमचे दूध टाकलेलं आहे. तर आता इथे यावरचं साखरवर जी पूर्ण आता काही मळ असेल, काही घाण असेल त्या साखरमध्ये ती पूर्ण वर येणार आहे. दिसताना तर आपल्याला साखर पांढरी शुभ्र अशी दिसते, पण पाहू शकता किती मळकट असं पाणी वर आलेलं आहे. आता तुम्ही चमच्याने सुद्धा काढू शकता किंवा यामध्ये एखादी चहा गाळणी असेल छोटी तर ती सुद्धा अशी फिरवली म्हणजे अगदी सहजपणे या साखरमधली ही मळी वेगळी होते. तर आता ही याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आपण आपल्याला इथे बघू शकता छान दोन तारी असा पाक लाडवासाठी तयार करायचा आहे. आता इकडे आपण पाक होईपर्यंत याच्या पुऱ्या तयार करायला घेणार आहोत. तर आता आपण जो गोळा तयार केलेला होता त्यामधला अर्धा गोळा मी काढून घेतलेला आहे आणि बघू शकता अशा प्रकारे रोल करून आपल्याला कट करून घ्यायचा आहे. म्हणजे तुमची जी गोळे तयार करण्याचा एक त्रास आहे तो सुद्धा वाचेल आणि व्यवस्थित अशा आपले हे गोळे तयार होतील. तर बघू शकता इथे व्यवस्थित आपले गोळे तयार झालेले आहेत आणि फार जाड किंवा अशी एकदमच पातळ अशी आपल्याला पुरी तयार करायची नाही. हाताने ठेवलेला गोळा मी प्रेस केला आणि यामधलंच तूप जे घेतलं होतं त्यातलं एक बोट फक्त पोळपाटाला लावून घेतलेलं आहे आणि त्यावर आपल्याला हा गोळा ठेवून आपल्याला ही पुरी लाटायची आहे. अगदी प्रत्येक पुरीला आपल्याला तूप नाही लावलं तरी चालेल, कारण आपण हा छान घट्टसर गोळा तयार करून घेतलेला असल्यामुळे आणि जाडसरसुद्धा बघू शकता आपल्याला एवढी जाड ही पुरी ठेवायची आहे. अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या इतर पुऱ्यासुद्धा तयार करून घेणार आहोत, कारण अशा जर तयार करून घेतल्या तर आपल्याला तळायला ह्या सोपी पडतात. तर बघू शकता इथे माझ्या पूर्ण पुऱ्या ह्या तयार झालेल्या आहेत लाटून. आता आपण हे तळून घेणार आहोत. तर तळण्यासाठी तुम्ही साजूक तुपाचा देखील वापर करू शकता किंवा तेलाचा वापर करू शकता. तर इथे मी तेलाचा वापर करणार आहे. तेलामध्ये आपण ह्या पुऱ्या छान अशा लालसर तळून घेणार आहोत. तर इथे पुरी मी टाकून घेतलेली आहे आणि फक्त एक महत्त्वाची टिप्स तुम्हाला द्यायची आहे ती म्हणजे पुरी तळत असताना आपल्याला ती पुरी छान सोनेरी रंगाची होईपर्यंत तळायची आहे. त्यामुळे लाडू खाताना चवीला छान असा लागतो लाडू आपला आणि लाडवाला रंगसुद्धा छान येतो. तर आता इथे बघू शकता ही पुरी आपली छान सोनेरी रंगाची झालेली आहे, पण आपल्याला अजूनही ही थोडी जास्त होऊ द्यायची असल्यामुळे आपण तिला परत आणखी एक मिनटं होऊ देणार आहोत.
असं केल्यामुळे तुम्ही लाडू खाताना तुम्हालाच लाडवामधील जी चवीत आहे तो काय फरक जाणवतो हे लक्षात येईल. तर आता आपण अशाच प्रकारे ज्या आपल्या इतर राहिलेल्या पुऱ्या आहेत त्यासुद्धा तळून घेणार आहोत. तर मी तळलेली जी पुरी आहे तुम्हाला जवळून दाखवत आहे की आपल्याला कशा प्रकारे ही तळायची आहे, कारण तुम्हाला मी ही पूर्ण डिटेल रेसिपी द्यायची आहे म्हणून पूर्ण बारीक गोष्टी सर्व दाखवत आहे. तर इथे हे एका भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर इथे बघू शकता तुम्ही की ही पुरी आपल्याला कशी तळायची आहे. कारण विदर्भात हे जे लाडू तयार केले जातात त्या जी पद्धत आहे ती अशा प्रकारेच हे लाडूची जी पुरी आहे ती अशी तळली जाते. आता आपण ही पाहू शकता दुसऱ्या पुऱ्यासुद्धा टाकून घेतलेल्या आहेत. तुम्हाला तेलाचा वापर नाही करायचा असेल तर साजूक तुपामध्ये सुद्धा तुम्ही ह्या तयार करू शकता. बघू शकता ही पुरी छान फुललेली आहे. आता ही सुद्धा आपल्याला अशीच तळायची आहे. बऱ्याचदा आपल्या ह्या पुऱ्या जर कच्च्या राहिल्या तर लाडू खाताना आपल्याला हा कचवट असा लागतो आणि पाहिजे तशी टेस्ट लाडवाला येत नाही. आपण सर्व साहित्य तर टाकतो पण कुठेतरी काही गोष्टी आपल्याकडून चुकल्या जातात आणि तशी आपल्याला ती चव लाडवाची लागत नाही. तर आता दुसरी पुरीसुद्धा मी यामध्ये टाकून घेतलेली आहे. म्हणजे तुम्ही एका वेळी एकच पुरी न तळता दोन ते तीन पुऱ्या आरामात तळू शकता. म्हणजे तुमचा वेळसुद्धा वाचेल आणि तुमच्या पुऱ्याही लवकर अशा तळून होतील. तर इथे बघू शकता ही पुरीसुद्धा माझी आता छान तळल्या गेलेली आहे. तर अशाच आपण सर्वच पुऱ्या तळून घेऊयात. अगदी कमी वेळात जर तुम्ही पुऱ्या लाटून ठेवलेल्या असतील तर तुमचा वेळसुद्धा वाचेल आणि लगेचच तळल्या जातील. बघू शकता इथे माझ्या सर्व पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत आणि एका टोपलीमध्ये ठेवून घेतलेल्या आहेत. आता ह्या पुऱ्या इथे मी तुम्हाला जवळून दाखवत आहे. तर इथे बघा किती छान असे आपण ह्या तळल्या गेलेल्या आहेत. कारण ही इथे हे जे स्पॉट तुम्हाला दिसत आहेत यामुळे छान आपलं जे पुरे पुढे आपण जे ह्या जे हे पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत ह्या मिक्सरमधून काढणार आहोत तेव्हा छान त्या रवेदार अशा तयार होतील. तुम्हाला इथे बघू शकता मी तोडूनसुद्धा ही दाखवलेली आहे, म्हणजे ही किती लगेचच अशी तुटल्या जात आहे. तर आता ही घेतलेली पुरी आहे ती अशा प्रकारे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये तोडून टाकायची आहे. तुम्हाला एका वेळेस तीन चार पुऱ्याही तुम्ही आरामात टाकू शकता. आणि आपल्याला छान हे बारीक रवेदार असं करायचं आहे, एकदमच बारीक असं आपल्याला हे करायचं नाही, कारण तुम्ही जास्त जर बारीक केलं तर लाडू तुमचे चिकट तयार होऊ शकतात. तर इथे बघू शकता हे माझं बारीक करून झालेलं आहे आणि तुम्हाला जवळून मी दाखवत आहे किती छान रवेदार असं हे आपलं तयार झालेलं आहे. तर अशाच प्रकारे आपण सर्व ज्या पुऱ्या आहेत त्या बारीक करून घेणार आहोत.
तर इथे एका भांड्यात मी काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला लाडवाच्या मिश्रणासाठी छान मोकळं असं भांडं घ्यायचं आहे. त्यामुळे आपण जे लाडू पूर्ण पुढे तयार करणार आहोत त्यासाठी हे मोकळं भांडं आपल्याला उपयोगी पडेल. तर बघू शकता इथे राहिलेल्या ज्या मी पूर्ण पुऱ्या आहेत त्यासुद्धा पूर्ण अशा बारीक करून घेतलेल्या आहेत आणि तळलेल्या पुऱ्या ज्या होत्या त्यांच्यामुळे बघू शकता किती छान असा रंग आलेला आहे या आपण जे बारीक करून घेतलेले आहे पुऱ्या त्याला. हे पूर्ण आता आपण एका भांड्यात काढून घेतलेलं आहे. तर आता आपण पाकाकडे जाऊया. तर पाकसुद्धा इथे बघू शकता आपला अजून व्हायचा राहिलेला आहे. तर इथे आता आपण इथे थोडा फूड कलरचा वापर करणार आहोत. हा पूर्णतः ऑप्शनल आहे. जर तुम्हाला नाही टाकायचा असेल तर तुम्ही नाही टाकला तरीही काही हरकत नाही. तर आता इथे आपण हा जेव्हा पाक होत येतो तेव्हा आपल्याला याकडे विशेष लक्ष द्यायचं आहे, कारण बऱ्याच वेळा पाक होता होता तो पुढे जातो आणि मग लाडू कडक होतात. तर आता इथे बघू शकता ही एक टीप, तुम्हाला जर एकतारी पाक करायचा असेल आणि तो ओळखायचा कसा, तर चमच्याने तुम्ही असं याचे जे थेंब पडत आहेत त्याकडे लक्ष द्यायचं. तर यामध्ये थेंब पडत असताना एक बारीक असा हलकासा तार तयार होतो, म्हणजे तुम्हाला जर एक तारी पाक हवा असेल तर तो तुमचा तयार झालेला आहे. आता आपल्याला दोन तारी पाहिजे, तर पाक मी थोडा होऊ दिलेला आहे. असं बघू शकता हाताने तुम्ही चेक करायचं. तर यामध्ये बघू शकता हलकेसे दोन तार तयार होत आहेत. आता आपल्याला यापेक्षा पुढे पाक न्यायचा नाही आहे. तर मग आता नेमकं काय करायचं, तर आता मी तुम्हाला दुसरी एक पद्धत सांगते. ती जर तुम्हाला करता येत नसेल तर अशा प्रकारे प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आणि यामध्ये आपण दोन तीन थेंब पाकाचे टाकून बघितले. आता हा गोळा पाहायचा, हा आपल्याला पूर्ण असा एका ठिकाणी आणायचा आहे. तर हा गोळा तयार होत आहे, म्हणजेच आपला पाक तयार झालेला आहे. ह्या दोन्हीही पद्धती पहा, मी तुम्हाला एक तारी पाकाची एक तारी जो पाक असतो तो कसा ओळखायचा, दोन तारी पाक कसा ओळखायचा, सर्व तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर आता हा पाक आपला लाडवासाठी अगदी योग्य आहे. मग आपला पाक हा पुढे जाऊ नये यासाठी तुम्ही हे पूर्ण साहित्य तुमचं जर तयार असेल तर पटकन यामध्ये आपल्याला हा पाक ओतायचा आहे, म्हणजे पाकाची पुढे जाण्याची प्रोसेस थांबणार आहे. आणि गरम पाक तुम्ही या जे पीठ तयार करून घेतलेलं आहे पुऱ्यांचं त्यामध्ये छान असा मुरल्या जातो. यामध्ये आपण वेलची पूड टाकून घेतलेली आहे. आता यामधलंच मी एक चमचा तूप बाजूला काढून घेणार आहे आणि त्यामध्ये बदामचे काप तळून घेणार आहे. इथे मी तुम्हाला बेदाणे पिस्त्याचे काप जे दाखवलेले आहेत त्यामधलं तुम्ही कुठलंही काही वापरू शकता. तर आता इथे बघू शकता हे थोडेसे आपण सोनेरी रंगाचे होईपर्यंत बदामचे काप तळून घेणार आहोत, कारण आपण कच्चे जर ते वापरले तर ते खायला एवढे छान लागत नाहीत. त्यामुळे हलकेसे गुलाबी रंगाचे होईपर्यंत आपण हे भाजून किंवा तळून घ्यायचे आहेत. तर आता ते सुद्धा मी या मिश्रणामध्ये टाकून घेतलेलं आहे.
आता हे जे साजूक तूप घेतलेलं आहे तर हे सुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल एक वाटी एवढं साजूक तूप, तर या लाडवांसाठी जे तुम्ही साजूक तुपाचा वापर करणार आहे त्यामुळे लाडू छान नरम असे शेवटपर्यंत राहतील. आणि आता या लाडवामुळे या जे आपण साजूक तूप टाकलेलं आहे त्यामुळे लाडवा जे लाडू कर केलेले आहेत त्याची टेस्टसुद्धा खूप भारी लागणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही विदर्भात खास तयार केले जाणारे हे बेसनाचे लाडू नक्की करून बघा. आणि मी जे तुम्हाला पाकाचं प्रमाण सांगितलेलं आहे ते अगदी व्यवस्थित किंवा परफेक्ट असं सांगितलेलं आहे. तर तुम्हाला एक महत्त्वाची आणखी एक टीप, तुम्हाला जर हे लाडू छान असे मुरायचे असतील तर तुम्ही दहा मिनिटं याला ठेवा आणि नंतर ते करायला घ्या. अगदी लगेचच हे तयार करायला घेऊ नका. आणि तयार करण्यासाठी बघा मी एका चमच्यामध्ये हे टाकून घेतलेलं आहे हाताने आणि नंतर लाडू वळायला घेतलेले आहेत. हे का केलं असेल बरं, कारण लाडू आपल्याला एकसारखे असे तयार करायचे आहेत. तर हा आपला लाडू बघा किती छान तयार झालेला आहे आणि किती असा यातलं जे पाक आहे ते किती छान असा शिजलेला आहे आणि साजूक तुपामुळे या लाडवाला किती छान एक चकाकी आलेली आहे. तर असेच आपण इतर राहिलेले लाडूसुद्धा करून घेऊया. तर मी बघा चमच्यामध्ये परत एकदा तुम्हाला दाखवत आहे की हे टाकून घेतलेलं आहे आणि हातावर घेऊन आपल्याला याचा लाडू वळून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे लाडू पूर्ण तुमचे एकसारखे असे तयार होतील. जर चमचा घ्यायचा नसेल तर दुसरं कुठलंही भांडं तुम्ही घेऊ शकता आणि अगदी सहजपणे आपले हे लाडू तयार होतात. तर आता हाताने ही पद्धत जी सांगत आहे या पद्धतीने सुद्धा तुम्ही लाडू तयार करू शकता आणि हलकंसं असं गोल फिरवलं की लाडू आपला एकदम तयार होईल. तर आता माझे जे राहिलेले लाडू आहेत ते सुद्धा मी तयार करून घेतलेले आहेत आणि वरून छान त्याला बदामाचे काप लावलेले आहेत. तर माझ्या एक किलोच्या या पूर्ण जे एक किलो म्हणजे अर्धा किलो चणा डाळीचं पीठ आणि अर्धा किलो साखर, तर या पूर्ण एक किलोमध्ये माझे एवढे हे लाडू तयार झालेले आहेत. माझे तीस ते बत्तीस एवढे लाडू तयार झालेले आहेत. तर येत्या गौराईला मंडळी तुम्हीसुद्धा अशा प्रकारे साजूक तुपातील बेसनाचे लाडू नक्की करून बघा. तर बघू शकता मी तोडूनसुद्धा तुम्हाला दाखवलेला आहे. तर तुम्हाला मंडळी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक व शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा आपण अशाच एका उपयुक्त रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.